श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. ओम नमो अहेतुक दया सागरा परब्रह्म परात्परा करुणा घना सकलाधरा दत्तात्रेया जगद्गुरो. सद्भक्त सदाचारी नित्य नैमित्तिक कर्मे निर्धारी नामसंकीर्तन कथा कुसरी सांगती श्री तिरुमलदास. उचंबळे स्वानंद अंतरी सहज करुणा शब्दरूप धरी सत्संग शंकर भट्टजी सवेतरी नित्य चाले तयांचा. शंकर भटजी अति आदरे जिज्ञासा करती साक्षात्कारे केवी ब्राह्मण कृतार्थ सारे होती सांगा भक्तराजो. आनंदनी श्री तिरुमलदासांनी सांगितले श्री भट्टजी लागुनी सांगितले शंकर भटजी लागुनी तेची परिसा सावधपणी भाविक जन. प्राणवायू आकाश अग्नी जल विश्वास भूमी इंद्रिय मन खास अन्न बल विचारही मंत्रत कर्म लोकनाम अशा कला 16 धाम. शरीराश्रयी जीवाचे काम जाणाई तुक्याने. 15 कला पंचभूती तीन लीन तदभिमानी देवता मूल शक्ती चैतन्य सागरी विलीन होती ब्रह्मचिन्मात्र जैसे तैसे. ओघळ ओढा नदी ती विलीन महासागरी होती भौतिक दैवी अध्यात्मगती ब्रह्मसागरी होय लीन. वासनेसह कर्मे गेली आत्मबोधे अविद्या सरली सहज ब्रह्मस्थितीस टाकली साक्षात्कार होय ते दवा. शास्त्रोपाय निष्काम कर्म शुद्ध भाव मुख्य वर्म ब्रह्मज्ञानार्थ स्वधर्म आचरी तो ब्रह्म जाना. षोडश कला संपूर्ण अनुग्रहावतार जो पूर्ण करी पाप ताप चूर्ण तो श्रीपाद श्रीवल्लभ. तत्व प्राणरूपे स्फुरले जे आद्यशक्ती तत्व भले. पुढे सूक्ष्मात्मा हिरण्यगर्भ संबोधिले सृष्टिक्रमी तयासी. तयापासून विराट पसरले जे अफाट मूलस्पंदाचाट इच्छा क्रीडा ज्ञानशक्ती प्राणस्पंदांचे क्रीडनास आत्मानुसंधाने जो प्रेरितयास. सुखदुःखादी क्लेशमुळास वाटती मृगजलवत. सृष्टी आरंभी पंचमहाभूते जाणण्या त्या पंचज्ञानेंद्रियाते वर्तन्या त्या पंचकेंद्रियाते झाली आविर्भूत. दश इंद्रियांचे अधिपती मन घडे ते अन्नापासून म्हणून असावे सावधान आहाराविषयी. ठेविता आहार शुद्धी घडतसे सत्वशुद्धी तेने होय दृढ सद्बुद्धी ब्रह्मज्ञान धात्रीजी. अविद्या आश्रय मन जो चैतन्याचा प्रत्याभास जाण. मंत्राचे करता मनन मंत्रशक्ती प्रगटतसे. मनाने जो तारी तो मंत्र निर्धारी लयबद्ध भावना अंतरी होता साधे कामना. कर्म आधार विश्वनिर्मितीचा तयास आधार नामरूपाचा जेणे अधिदैव अधिभौतिकाचा मांडला पसारा. मानव जरी इंद्रिययुक्त तरी तो होईना कर्ममुक्त. मूलतत्वी साक्षात्कारयुक्त लय 16 कलांचा. वासना प्रेरी जीवासी तेने होती कर्मराशी. तेने भोगणे सुखदुःखाशी पाप पुण्यानुसार जे. वासना उठे अविद्येतून जीव घरी तयाचा अभिमान अहंकार तो जाण. भ्रमे आच्छादित चैतन्य जे. अहंकार विराल्या वाचून साक्षात्कार न घडे जाण. साक्षात्कारे व्यक्तित्व लीन होय जीवाचे तेधवा. परमात्मा व्यक्तितत्वासहित शक्तीसह निश्चित सिद्धयोग्याशी प्राप्त होत आत्मसमर्पण साधिता. फिटती तयाचे कर्मभोग का देहाहंतेचा त्याग घडे सहजची असंग होय तो जरी. मग तयाच्या रूपे परमात्मा नाना रसभोगी प्रेमा प्रगटोनी दिव्य लीलाधामा नटराज तो मोक्षदानी. योगी जरी सिद्धी ते भुलल अथवा अहंते मातला तरी तयाच्या गर्वहरणाला समर्थ जाण परमात्मा. बापन्नाचार्य मंत्रविदू थोर तंत्रमंत्रवेत्ते धीर अनुष्ठाने शक्तिपात गंभीर सौरमंडलातून करविती. पाहती हजारो भाविक उतरे सौरमंडल तेज सम्यक. श्रीशैल मल्लिकार्जुनी नावेक गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्रीही. जेनी प्रत्यय कार्य अर्चना पूर्वी जी मनोकामना तेवी उपासना साधना सकल सफल हो जगताची. अवतरता ती उग्र शक्ती अन्नदाते करावी शांती. श्रीशैल क्षेत्री घडे ती बापन्नार्य आज्ञेने. येची प्रकारे स्वयंभू दत्तमूर्ती दिव्य शक्तिपाते जागृत करती आणि श्रीपाद अवतरती परमगुह्य हे जाना. ते समयी श्रीशैल्यापरी अन्नदान न घडे पिठापुरी. कलियुगी अन्नदानाची थोरी अन्नगत प्राण म्हणून या. अन्नदान हे महादान त्वरे देई समाधान. सुटे विषय चिंतन तृप्ती पूर्ण अंतरी. अन्न औषध भूक व्याधी शमवावी तोडून उपाधी. निदिध्यासाने साधा समाधी सुचविती दत्तप्रभू वर्तने. श्री दत्त अवतार धरी बाल श्रीपाद रूपे लीला करी. परिपूर्ण षोडशकला निरंतरी करुणाघन किशोर रूप. श्रीपाद कामदेववत द्विज महाज्ञानी वैराग्य बीज. भक्त उद्धार हेची काज मंगल करण्या अवतरले. चित्रा नक्षत्र स्वामी मंगळ निवडले. दूर करण्या मंगल भक्तांचे क्षेमकुशल सिद्ध आशीर्वचने तयांच्या. अवतरली ज्योतिरूप ब्रह्मतेज अरूप स्वयं ज्योतिधरी रूप श्रीपाद प्रभूंचे ते धवा. गणेश रूप म्हणून चतुर्थीस अय्यप्पा रूप म्हणून तुळ राशीस.
अयप्पा रूप म्हणून तुळ राशीस ग्रहपती सूर्य म्हणून सिंह लग्नास अवतरती श्रीपादराजा. नव्हे केवळ समन्वय हा स्वयंभू सर्वाश्रय धर्मशास्ता हा सदय अभयदानी श्रीपादराजा. जो अधिष्ठान सकलांचे स्मरणमात्रे संतुष्ट साचे परम सुंदर रूप भक्त वात्सल्याचे सर्वस्वदानी श्रीपादराज. श्रीपाद स्वयं दत्तमूर्ती तयापासून त्रिमूर्ती देवता 33 कोटी प्रगटती तेथोनिया. श्रीपाद स्मरणे देवतुष्टी चराचर विश्वसंतुष्टी श्रेय प्रेया होय पुष्टी करुणाघन श्रीपादराज. वामभागी सकल शक्ती दक्षिण भागी देव वसती ऐसा श्रीपाद वल्लभयती अमृत ऐश्वर्य प्रदाता. तिरुपती माझी सप्तगिरीवर अवतरले जे व्यंकटेश्वर ते दत्तप्रभू खरोखर महाअवतार श्रीपाद श्रीवल्लभ. वेंकारामृत बीज कट ऐश्वर बीज करावया भक्त काज करुणा घन अवतार हा अथवा वे पाप म्हणिजे कटखंडन म्हणिजे व्यंकट श्रीपाद जाणीजे अभिन्न एक अवतार. ऐकोनी तिरुमलदास वचन पुस्ती शंकर भट तया लागून वर्णाश्रम धर्म विरुद्ध जाण श्रीपादमत असे की. वदती तिरुमलदास हसून सकलांसी परमात्मा अधिष्ठान वर्णाश्रम तरी तयापासून ते श्रीपाद श्रीवल्लभ. जयाचे नित्य आत्मानुसंधान करीती ब्राह्मणान्वेषण जया ब्रह्मज्ञान संपूर्ण ते ब्राह्मण जाना तुम्ही व्यवहारी अध्ययन अध्यापन यजन आणि याजन सवी सद्भावना संपूर्ण ती ब्राह्मण वृत्ती परी जो विहित कर्म त्यागी दुराचारे अत्यंत भोगी ब्रह्मतेज पतिता भागी चांडालत्व तया. क्षत्रिय जरी सुचित्वाने तपाचरी ब्रह्मज्ञानी तया ब्राह्मण होणे जेवी विश्वमित्रांसी ते. क्षत्रिय तरी वीर रस प्रधान त्यागून वाणिज्य शांत रस प्रधान करी कृषी गोपालन क्षात्र तेज न उरे तेथे. त्याच्या स्थूल सूक्ष्म देहात होती बदल असंख्यात तेने ते वैश्य वर्णाप्रत जाताती ते धवा. ब्राह्मण क्षात्र धर्माचरिता घडे क्षत्रियवत क्षात्रता. जेवी परशुराम द्रोण सतत्वता कृपाचार्य ही जाना तुम्ही. कुसुमश्रेष्ठी वैश्य असून का न करी क्षात्र धर्म पालन तेवी जन्मता क्षुद्र असून ब्रह्मज्ञान का न मज होई. पूर्वकर्मानुसार जन्म जाती पूर्वसंस्कारे स्वभाव गुण येती समाज हितस्तव व्यवस्था ती सांगितले शास्त्राने. कोणाच्याही वर्णात कोणी येई जाई जन्ममरणी तो उचित त्यागुनी ईश कृपे तसे. विराट पुरुष मुख ब्राह्मणत्व तयाचे बाहू क्षत्रियत्व उरुपासून वैश्यत्व क्षुद्रत्व पायापासून.
क्षुद्रत्व पायापासून. एवं सर्व परमात्मा जो आपुला अंतरात्मा जाणे तो जाण महात्म्या. श्रीपाद श्रीवल्लभ सांगती. अधर्म त्यागण्या धर्मानुष्ठान, अवगुण त्यागण्या सद्गुण जाण, गुणधर्मातीत परमार्थ धन लाभो श्रीपाद कृपे. अधर्माचरण न सोडता आणि अवगुण न त्यागता होय स्वपरवस्था तेने अकल्याण सर्वांचे. तरी सद्भाव अंतरी बाहेर सत्कर्म आदरी, श्रीपाद स्मरण निरंतरी शुभ स्पंदे ढवळे विश्व. तेने मन संकल्प येऊ विसरले बुद्धीशी, वालभ पडिले चित्त चैतन्य हरवले. श्रीपाद स्मरण मात्रेची जे ज्ञान गंगा स्नानाने समज्ञान डोले प्रेमाने, वैराग्य सहज असते पेठे हा सर्वथा. नातरी नर सावधानी ब्राह्मण परी दाटले कुभाव स्पंदन भिक्षा अस्वीकार जान करीती श्रीपाद प्रभू. ज्वान जर्मनी रहिवासी परमभक्त जिज्ञासी पीठापुरी श्रीपाद दर्शनासी जावे पावे अनुग्रह. ब्राह्मण नर सावधानीसी न कळे श्रीपाद लीला कैसी, कळता न वळे बुद्धी जैसी साधनानुक्रमणाविना. शंकर भटजी सावध श्रोता पुढे स्वामी जीव तरी म्हणता, क्रमाने तो असे बदलता भिन्न आत्मा असे की. हिमनग कन्या पार्वती कैसे नाते कोण जाती, कोण्या कारणे ही उक्ती सांगावे मज प्रार्थना ही. तिरुमलदास उतरती निराळे जीवात्मे प्रत्येक जाती, ती असे समूह शक्ती अंश दिव्यात्मा प्रभूंचा. ठिणगी अंश प्रलयाग्नीचा तेवी समूह आत्म जाना साचा, तेथ चैतन्यवंत कणांचा सुप्त प्रभाव दडलेला. संघशक्ती कलियुगे सद्भाव संघटने ती जागे, तरी विराट शक्ती त्यामागे उभी जाण सहकार्य. वास्तुदेवता ग्रामदेवता क्षेत्र तीर्थ देवता वावरतो ती भूमाता आविष्कार आत्म्याचे. तेवी हिमालय देवता गिरिजा तयाची दुहिता, यम सूर्यपुत्र तत्वता जो कर्मन्यास व्यवस्थापक. पुण्यवंता पुण्यबलाने स्वर्गादी सुखे पापाने त्रिविध ताप भोगणे न्याय असे तयाचा. जरी म्हणती कर्म फळेल तेथ देवता काय करेल, त्या लागी कर्माचे केवळ आचरावे नास्तिकपणे. तरी ऐक सावधपणे कर्म परतंत्र जडपणे फलदाता ईश्वरास व्यवस्थापने आवश्यक ती लीला तयाची. ज्याचे कर्म असे जैसे फल पावे हो तैसे, ज्ञानी जाण यमधर्म ऐसे दयाळू ही तो असे. तो निश्चिकेत्यासी उपदेशी जो जिज्ञासू विशेषी, वर देई सावित्रीशी भोग मोक्षदानी जो. सूर्य तरी जगद जगदात्मा मुख्य तो देवतात्मा त्याचेनि हा विश्वात्मा प्रगटाप्रगट होतसे. अहो बिंब नभोमंडलातील देवता स्वरूप अधिष्ठान सकळ चराचरासी ऊर्जा पुष्कळ यांचे नियोग होतसे. रविबिंब हे अधिभौतिक सूर्यदेवता अधिदैविक तयाचे रूप आध्यात्मिक जगदात्मा म्हणोनिया. जगत कल्याणार्थ प्रगटे भक्तवात्सल्य जो रहाटे भवमूळ जो छाटे अनुग्रहवतार श्रीपादराज. 30 वर्षपर्यंत त्याची प्रगट अनुग्रह लीला साची पश्चात अव्यक्तपण कृपेची धरी सावली तोची तो. अनंत ब्रह्मांडी येणे जाणे अथवा प्रगटा प्रगट होणे लीला ऐसी सनातले आरंभिली श्रीदत्ते. स्वसामर्थ्ये चुंबक जेवी लोहासी सहज चाळवी तेवी कर्तुम अकर्तुम म्हणवी योगीराज हा. लोह जरी गंजले तरी चुंबकाकर्षण मंदावले तेवी मलादी दोष निवारण्या भले येणे लागे भगवंता. तो जाण अवतार विश्व कल्याणस्तव जो साकार नित्यनूतन लीलासार अनुग्रहे स्वात्मदानी. तिरुमलदास रजक जरी भक्तश्रेष्ठ विदुरापरी भक्ती प्रेमे अंतरी कोंडिले भगवंता. शंकर भटजी सात्विक ब्राह्मण ईश्वरचरणी निष्ठापूर्ण सत्संगाची आदरून करीती स्वपरधन्यता संवाद तयाचा मार्मिक. मुमुक्षु जो प्रेरक साधकांसी उपकारक प्रिय जो संताशी श्रीपादलीला भवभयहारक असती त्या दुर्भाग्यनाशक सकल कल्याणकारक सामर्थ्य तयांचे. श्रीपाद चरित्रामृत प्राशन करिता पावे शुभ संतान फल मिळे अनुष्ठान पठिता अध्याय हा. इति श्रीचरित्रामृत शंकर भटजी संमत श्री स्वामी समर्थावधारक परमपूज्य गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. ओवी संख्या 99. 10वा अध्याय संपूर्ण.